नमस्कार फ्रेंड्स, भोगी व मकर संक्रांत नंतर किंक्रांत हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत. बऱ्याचशा लोकांना किंक्रांतबद्दलची माहिती नसते. किंक्रांत या दिवसाचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे, आपण मकर संक्रांतीचे भोगीचे काय महत्त्व आहे ते जाणून घेतले आहे. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवारी किंक्रांत आहे. या दिवसाला करिदिन असेही म्हणतात. संक्रांती देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून तो दिवस मकर संक्रांत म्हणून साजरा केला जातो. तसेच दुसऱ्या दिवशी देवीने किंक्रासूर किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून हा दिवस आपण किंक्रांत करिदिन म्हणून साजरा करतो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य करू नयेत, ते यशस्वी होणार नाहीत किंवा त्या कामांमध्ये अनेक अडथळे येतील. या दिवशी मकर संक्रांतीचे हळदी कुंकू स्त्रिया करू शकतात. चांगल्या कामाची सुरुवात करू नये, प्रवास टाळावा, देवीची पूजा करून गोडाधोडाचा किंवा तिळगुळाचा नैवेद्य दाखवावा. घरात वादविवाद टाळावेत, मन शांत ठेवावे, शांत मनाने सर्वांशी आदराने वागावे, कुलदेवतेचे नामस्मरण करावे. मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, परंतु किंक्रांतीला मात्र अनेक नियमांचे पालनच करावे लागते. करिदिन म्हणजे अशुभ दिन अशी पूर्वापार मान्यता आहे. महाराष्ट्रातील काही भागात या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याचीही प्रथा आहे. तामिळनाडूमध्ये या सणाला मट्टू पोंगल असे म्हणतात. त्या दिवशी इंद्रपूजा आणि आप्तेष्टांना गोडाचे जेवण दिले जाते. अंगणात सूर्याच्या साक्षीने चुलीवर खीर करून ती उतू जाऊ देतात. गाईला देखील खीर खायला घालतात. महाराष्ट्रात तिळगुळाला जसे महत्त्व आहे तसे दक्षिणेत खिरीला महत्त्व आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.